एडी.
हट कुत्र्या मेल्या, मला मला एडी म्हणतो? हाणू का दगड तुझ्या टकुऱ्यात? एडी म्हणतो? मी एडी नाही, मी एडी नाही, मी बी ए पास आहे. बी ए बी ए आणि दहावी बी झाली आहे माझी. लई हुशार होते मी, लई. इंग्रजीत बोलू बोलू इंग्रजीत. मला एडी म्हणतो? तालुक्याच्या गावाला कॉलेजात जायची मी, ल अभ्यास बी करायची आणि कधी कुणाकडं मानवर करून पाहिले नाही मी. त्या दिवशी रिझल्ट होता माझा, फर्स्ट क्लास पास झाले, फर्स्ट क्लास, फर्स्ट क्लास. लई लई खुश होऊन तुम्ही. पण घरी जायला थोडा उशीर झाला. एस टी बी गेली, गेली एस टी निघून. मग बसले का गाडीत, पण काही ठीक वाटेना, पण काही ठीक वाटेना. वाटत वाटत गाडी थांबली, थांबली वाटत गाडी. नाही नाही नाही, सोडा मला, सोडा मला. मी ओरडत राहिली, किंचाळत राहिली. सगळं संपलं, सगळं संपलं. माझ्या बाचं खूप मोठं नाव होतं, त्याला कुठं बी तोंड दाखवायला जागा राहिली ना. मग माय तर सारखी रडत होती. आता कुणी केलं असतं माझ्याशी लगीन, कुणी केलं असतं? सगळं संपलं, सगळं संपलं. हे शरीर, हे शरीर, हे शरीर पण नको मला. मग म्या घर सोडलं, घर सोडलं म्या. मरायचं होतं मला, मरायचं होतं. पण मी मेलेच नाही, मेलेच नाही. भटकत राहिली इकडं तिकडं, इकडं तिकडं भटकत राहिली. पण त्या हपापलेल्या नजरा सोडत नव्हत्या मला, सोडत नव्हत्या. आता मी जर पाहिले ना तर मीच नाही सोडणार त्याला, मीच नाही सोडणार. आपली लढाई आपणच लढायची असते. नुसतं नटपटे करून हिरोईन म्हणून नाही चालायचं. तर दुर्गा बनून त्या राक्षसाला मारता आला पाहिजे, नाहीतर ते टाट मारायला फिरतात आणि आपला आत्मा मरत राहतो, मरत राहतो. अन तुम्ही म्हणता मी येडी हाय, मी येडी हाय? नाही, मी येडी नाही. मी एक मुलगी, एक बाई, एक माणूस हाय नव, हाय नव. मी माणूस. धन्यवाद.